यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली.
स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संस्थापक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यातून पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
गुगलचा वापर करतो. संपूर्ण जगाची माहिती या गुगलला माहीत आहे, पण हा गुगल कोणी बनवला हे आम्हाला कोणालाच माहीत नाही. कॅलिफोर्नियातील स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये शिकणाऱ्या एलिझाबेथ सेलिगमॅन या दोन विद्यार्थ्यांनी, या दोन मित्रांनी 1998 रोजी गुगल सर्च.
तुम्ही नसता तर सडली असती मराठ्यांची मडी. तुम्ही नसता तर सडली असती मराठ्यांची मडी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघराचे कळस. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघराचे कळस. तुम्ही नसता तर दिसली नसती अंगणातील तुळस. तुम्ही नसता तर दिसली नसती अंगणातील तुळस. जाता जाता मी एवढं.
रंगीला देस मेरा रंगीला.
10 पटीनं वाढवले होते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना परंतु परिस्थितीचे गुलाम बनू नका. 16व्या शतकात एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले. एक आरोही त्या सह्याद्रीच्या कडे.
सन्मान हा तो जाण हो तो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा, निधड्या छातीचा आणि दणकट छाताडाचा एकच राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी पूजा संजय चांदम, इयत्ता नववी. आज तुमच्यासमोर विषय मांडते हिंदवी स्वराज्य स्थापक छत्रपती शिवाजी महाराज. प्रदीप चंद्रलेखेव वर्धित्व विश्ववंदिता, शाह सुनो शिरशैषा मुद्रा भद्राय राजते. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखते आग. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखते आग. देव आमुचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. देव आमुचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. छातीत भरले पोलाद, हातात धरली तलवार. धन्य धन्य तो महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज. पेटवले रणांगणे, पेटवले रणांगणे, देह झिजवला मातीसाठी. मरणाच्याही दारात आम्ही लढलो प्रत्येक जातीसाठी. मरणाच्याही दारात आम्ही लढलो प्रत्येक जातीसाठी. छ म्हणजे छातीत अतिशय बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मोगलान करणारा, प म्हणजे परत न फिरणारा, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारा, म म्हणजे महाराष्ट्राची शान, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा, शी म्हणजे क्षत्रिय, वा म्हणजे वाणिज्य देश आणि जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ओम बोलल्या पुरंदर सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी. धन्यवाद.
करण्याचा योग आपल्याला आला. या पाठीमाग खर तर अनेक लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, आपलं सर्वस्व वाहिलं. अशा लोकांचा मान आणि सन्मान, अशा लोकांची आठवण आजच्या दिवसानिमित्त आपण
सच्चे प्यार का ठहरा सा रंग, चलते पर ना बिखरे. रंग अदा में रंग हया में है रसीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग.
दूर करणारी तुमची भाषणं की या समाजामध्ये वागत असताना माझं कुठं चुकतंय की काय, अशी खरोखर अगदी महत्वपूर्ण अशी तुमची भाषणं तुम्हा सर. त्याचबरोबर आज पहाटेपासून ही स्वातंत्र्य दिनानिमित्त
रंगीला देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला. हो रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला.